नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मक्काच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि मक्कामध्ये पहिली किंवा आता काही पहिले शेतकऱ्यांना पहिली फवारणी मारली, परंतु दुसरी फवारणी किंवा आता आम्ही मला प- पहिली फवारणी मी मारली होती त्याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहोत. तर जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, चॅनलमध्ये नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता ही मक्का मी मशीनच्या सहाय्यानं पेरलेली होती आणि मशीनच्या सहाय्यानं पेरलेली असताना पहिले मी व्हिडिओ टाकला होता जेव्हा जेव्हा मी मशीनच्या सहाय्याने पेरत होतो आणि आता ही मक्का अशी झालेली आहे, भरपूर छान प्रकारे दाट प्र आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता याच्यावर फवारणी पहिली मी जी मारली होती त्याच्याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहोत. पहिले सूट त्याच्यामध्ये सा पाचशे ते सहाशे रुपये खूप कमी प्रमाणात आपण ही फवारणीचा शेड्यूल आहे हे सांगणार आहोत. तुम्ही डेलिगेट सगळे लोक मारतात, परंतु डेलिगेट हे स्ट्रॉंग औषध आहे, त्याच्याविषयी आपण काही बोलणार नाही. परंतु तुम्हाला कमी खर्चामध्ये जरा पहिली फवारणी मारायची असेल तर त्याच्याविषयी आपण माहिती देणार आहोत. आपण दोन औषध घेऊन कॉम्बिनेशन करून आणि मग ही फवारणी मारणार आहोत. त्याचं फक्त किंमत सहाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, इमामॅक्टिन हे पाच पाच टक्के हे औषध तुम्ही घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही क्लोरो हे वीस टक्के वीस टक्केमध्ये घ्या. त्याच्यामध्ये सायपर नसलं तरी चालेल, प्लेन क्रो प्लेन क्रो क्लोरो घ्या तुम्ही. आणि त्याच्यानंतर एक झिंची पुडी वापरा, जेणेकरून तुमची मका पिवळी पडणार नाही. औषध जर मारलं तर पांढरी हिरवीगारच राहील, हिरवीगार जास्त राहील, त्याच्यामुळं कलर तुमच्या बाधा होणार नाही. आणि हे औषध तुम्ही वापरा, मक्काला कोणताही साईड इफेक्ट होणार नाही आणि कमी खर्चात तुमची फवारणी ही होईल. आता तुम्ही बघू शकता की मक्कावर आपण फवारणी पहिली मारलेली आहे आणि एवढी मक्का झालेली आहे, तर खूप चांगल्या प्रकारचा रिझल्ट त्याच्यामध्ये आलेला आहे आपल्याला. आता कुठं मोठं जर दिसेल तर तुम्ही डेलिगेट हे औषध वापरा वापरू शकता, जेणेकरून तुमची पहिले फवारणीला जेवढा खर्च लागला त्याच्यापरता डेलिगेट मग नंतर वापरलं तर कमी खर्चात मग तुम्हाला कसं फवारणी मारता येईल याच्याविषयी आपण ही माहिती होती. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच यूट्यूबवर आपले व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.